नमस्कार मित्रांनो, चालू आहे बाळू महाराज. नमस्कार मित्रांनो, बघा गाडी श्री संत बाळूमामा मंदिर. आज आपण आलो दर्शनासाठी. चला काय झालं? आज बघा आमच्यामुळे भरपूर गर्दी होती आणि प्रथम असा मस्त मस्त मंडप मारला बघा. मंडपानंतर पुढं मंदिर लागते आणि कसं आहे, पावसामुळे पुढं मंडप मारला आहे आणि आतमध्ये पुढं मंदिर आहे मोठं. तर आधी दर्शन घेऊया. जाऊन जातो परिसर कसा काय आहे. हे असं पूर्ण वातावरण बाहेर पावसाचं आणि आभाळ आलं होतं आणि गर्दी भरपूर होती बघा. आज एक आज आमुष्या असल्यामुळे. बघा, मंदिराचं कॉरिडॉर आहे. हे असं आहे मंदिर आपल्याला भविष्यात होणार आहे बघा. पालखी दर्शन घेऊन पुढे निघाला. मेन दर्शन मंदिराच्या बाजूला अशा मेंढ्याच्या मूर्ती आहेत बघा मोठ्या मोठ्या. त्यांचं दर्शन घेऊन आम्ही आत मेन गाभाऱ्यात गेलो आणि मेन गाभाऱ्यामध्ये बघा नंबरप्रमाणे दर्शन होतं. बघा पुढं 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 पुढं.
महाप्रसादी 51 दिलेला आहे.
गजर करायचं जायचं.
भावना भक्तांना सुखी ठेवा.
फोडा
ज्यांना देणगी देत असेल त्यांनी माईकवर संपर्क साधावा अशी नम्र विनंती.
फोटो आहे, फोटो थोडा येतो नाळ फोडा तिथं. परिसरामध्ये स्वामी समर्थ गोंधळी महाराज
नारायण खांडे या भावी भक्तांना बाबाच्या महाप्रसाद 51 रुपये दिलेला आहे.
यांचं पण
बाबा या भक्ताला सुखी ठेवावा.
तुळशी वृंदावन.
सुरेश जाधव या भावी भक्तांना बाबाच्या महाप्रसाद 51 रुपये दिलेला आहे. बाबा या भक्ताला सुखी ठेवावा.
हनुमान महाराज. दत्त महाराज. ओम नमः शिवाय. मंदिराचा परिसर हा सगळा एकदम शांत वाटतं इथं आल्यानंतर. असं असं चांगलं आहे,
प्रतीक शिंदे या भाविभक्तांना
मस्त वेळ दर्शन झालं बघा. दर्शन आम्ही ते फोटो काढले. फोटो काढल्यानंतर आम्ही महाप्रसाद घ्यायला गेलो. तिथे भरपूर असं जेवण होतं, शिरा, भात, भाजी. तर आम्ही बघायला गेलो, प्रसाद घ्यायला. बघा, एका साईडला ताटं असे धुवून ठेवले ती आणि तिथे मा पद्धती मला लई आवडली बरं का. ज्या माणसाने प्रसाद घेतला आहे त्या माणसाने ते ताट धुवून ठेवायचं. त्यामुळं कोण धुवायला नाही, कोण काय करायला नाही. फक्त आपण जे ताट घेतो ना, ते आपण जेवण करायचं, ते महाप्रसाद खायचा आणि ताट धुवून ठेवायचं. ही पद्धत मला तिथली आवडली बघा. प्रसाद घ्यायचा बाबा नंबर होते, नंबर नंबर प्रमाणे थांबलो आम्ही आणि आमचा नंबर आला तर आम्ही प्रसाद घेतला, भात, भाजी आणि शिरा. रांग मोठी होती, तर थांबलो 15-20 मिनटं. नंतर आमचा नंबर आला. मग आमचं बा अण्णा घ्याल ती आतमध्ये. मग आम्ही दोघांनी प्रसाद घेतला. भात, शिरा
या भाविभक्तांना बाळूमामाने महाप्रसाद दिलेला आहे.
आलो बघा या सर्वांनी प्रसाद खायला.
भक्तांना बाळूमामाने महामाला 50 रुपये दिलेला आहे.
या साईडला जेवण चालू आहे साईडला, इकडे मंदिर आहे साईडला. बोलतो, बोल, काय बोलायला? घेतला प्रसाद? हा? ये मग.
प्रसाद घेतला, एक नंबर.
हा?
एवढं खा की एवढं झालंय.
ए, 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 दुकानला कंपनी आहे, कंपनी आहे.
एवढं कशाला थोडं घ्यायचं.
कांबळे साहेब येणार आहे, काम आहे.
आता आता श्रावण लागला, आता काय टेन्शन नाही.
घ्या की. श्रावण लागला, आता नाही, आता बंद.
घेतलं की
कांबळे साहेबाला म्हणा श्रावण संपला की बघू.
अर्धा 15 10 मिनिट झालं.
कांबळे साहेब तर कधी हात लावते, महादेवाचं बघताय.
होय.
बापले का?
चला.
चला.
बापले का?
कुठं आहे पोरगा?
ठीक आहे
सावकार जाऊ,
ठीक आहे.
कंपनी.
सावकार जाऊ, सावकार. हे आहे.
हा.
ओळखेल नाही मला.
हा हा, नाही ओळखलं नाही म्हणलं.
हा. आहे मोठी, तेवढीच मोठी.
चला.
आता पहिला तुझं पाऊस आहे.
या साईडला ताटू घ्यायचं, आणि तिथं वाळू घालायचं आणि इकडे महाप्रसाद आहे बघा.
अभिषेक वावरे या भाविभक्तांना बाळूमामाने महामारी 101 रुपये दिलेला आहे. बाळूमामा भक्ताला सुखी राहा.
चला, जाऊया आता परत्या प्रवासाला. आता पावसामुळे थोडी गर्दी कमी वाटायला, नाही तर गर्दी भरपूर असते. आपण गाडी तिथं लावले बघा, समोर दिसते गाडी. ही मेन गेट आहे, ह्या मेन गेटमधून आज आता जावं. चला, दर्शन चांगलं झालं बघा. म्हणजे गर्दी नव्हती काय एवढी. नंबर दर्शन घेतलं, त्यामुळं थोडा वेळ लागला. आता जाऊया पुढल्या प्रवासाला. चला.
झालं बा दर्शन आहे, तर निघालो घराकडे. सातारा ही आपला विजापूर हायवे, विजापूर हायवेपासून सोलापूर मंगळवेढा हायवेच्या उजव्या साईडला यायचं आपल्याला. उजव्या साईडला एक 5 फूट अंतरावर बाळूमामा मंदिर आहे. दर्शन चांगलं झालं बघा साधारण. चला जाऊया त्या प्रसाला.